हाय. आणि आत्ता वाजलेत, किती वाजलेत? 7 वाजून 5 मिनटं. दिसतंय का तुम्हाला टायमिंग? उलटा दिसेल मस्ट बी. नाही, हां बरोबर आहे. 7 वाजून 10 मिनटं झाली घड्याळात. आज एका घरात, म्हणजे आम्ही जिथे त्या सोसायटीत राहतो तर तिथे वरच्या मजल्यावर बोरणाण होतं. तर जस्ट तिथनं आले आत्ता मी, हळदी कुंकू आणि बोरणाण. काय काय गंमत दिली आहे, मी गोळा करून आणलं आहे. <laughs> एक गंमत असते की जे काही बोरं, चुरमुरे आणि चॉकलेट वगैरे पडतात ते सगळं असं पदराच्या ओशात गोळा करून आणलं आहे. आणि शिवाय त्यांनी खायला हे होतं, हे बघा झाकून आणलं आहे. इट्स इडली चटणी आणि सांबार होतं. याच्यामध्ये हे आलं आहे एक रिन बार. खरं चांगली गोष्ट आहे, प्लॅस्टिकच्या गोष्टी देण्यापेक्षा काहीतरी युजफुल दिलं आहे की त्याचा यूज होईल. आणि जे काय बोरनानामध्ये मिळालं तर हे त्यांनी लहान मुलांसाठी घरोघरी दिलं आहे. अशा प्रकारे आजचं आमचं बोरणान झालं. त्यानिमित्ताने खूप वर्षापूर्वीची ही साडी मी घालायला काढली आहे. बऱ्याच वर्षापूर्वी ही साडी घेतलेली होती आणि आज मी घातली आहे ती. I think त्याला सहजच एक 7-8 वर्ष झाली असावी. तर माझं कन्फ्युजन झालं होतं, 5:30ला बोलवलं त्यांनी आणि म्हटलं आता 5:30ला बोलवलं तर 5:30ला जाऊ, कारण माझा त्यावेळेचा टायमिंग हा वॉकिंगचा असतो आणि मग वॉकिंग स्किप झालं असतं. मी मोस्टली असं प्रयत्न करते की माझं वॉकिंग मी कधीच स्किप नाही करत. ब्रिस्क वॉक घेते, साधारण एक पाऊण तास असतो हा ब्रिस्क वॉक माझा. मग लेकाला विचारलं, आज लेकाला पण सुट्टी, तर म्हटलं काय करूयात, पाहिजेच ते मस्ट आहे, म्हणून मी गेले वॉक घ्यायला. आणि साधारण एक पाऊण तासाचा असतो तो माझा, मी आज अर्धा तास केला. अर्धा तास करून मग घरी आले पटकन. खूप घामाने भरले होते, आज गरम होतं आहे बऱ्यापैकी. मे बी उन्हाळ्याची सुरुवात आहे, थंडी संपली आहे. आणि ते मग झालं, मग पटकन साडी मी काढूनच ठेवली होती जायच्या आधी, नाही तर त्याच्यातच खूप कन्फ्युजन होतं की काय वेअर करावं. मग पटकन घातली आणि इथल्या घरच्या घरीच होतं म्हणून फार काय मेकअप वगैरे केला नाही. झटकन आपलं एक मोठं मंगळसूत्र तेवढं घातलं, बांगड्या घातल्या मॅचिंग <laughs> आणि निघाले. तर तिथे गेल्यावर असं वाटलं की आपणच बऱ्यापैकी आलो आहे. काही बायका घरच्याच ड्रेसवर सुद्धा आल्या होत्या. ठीक आहे, अशा प्रसंगी म्हणजे माझी आई मला आठवत आहे की कुठलाही हळदी कुंकू असलं की आवर्जून साडी घालून, म्हणजे मोस्टली तेव्हा साडीच आपण आधीच्या वेळेस घालायचो, त्यातल्या त्यात ती चांगली साडी घालून जायची, म्हणजे नेसून जायची, सॉरी <laughs> ड्रेस घालतो तर साडी पण घालतो तसं आलं, पण साडी नेसून जायची. आणि हे मी कायम लक्षात ठेवते की घरी आपण घरीही व्यवस्थित राहावं, पण कुठेही प्रसंगाला जायचं असेल तर त्या त्याप्रमाणे कपडे घालणं गरजेचं आहे. तर आता 7:10 झालेत, तर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. कुकर मी फार नाही आहे, कुकर लावायचं नाही, चपात्या आहेत फक्त, तर ते आता करून घेईन. तर आता स्वयंपाक तर बऱ्यापैकी आहे, फक्त काहीतरी थोडंसं करायचं की मग स्वयंपाक पूर्ण रेडी होईल. आणि इथे कपड्यांचा ढीग बघताय, 2 वेळेस हे कपडे आहेत घडी करायचे राहिले होते, तर आता मी सगळे काढून आणलेत बाहेरनं आणि आता ते पूर्ण त्याचा निपटारा करायचा आहे कामाचा. तुमच्याकडे तुम्ही एक मार्क करा की कपडे आणि भांडी जर खूप असा ढीग लावलेला असेल तर तुमचं माइंड जे आहे ते क्लिअर राहत नाही, शांत वाटत नाही. त्याच्यामुळे हे ढीग क्लिअर करणं फार गरजेचं आहे रोजच्या रुटीनमध्ये. आणि ते करत असताना मी motivational जे माझे व्हिडिओज असतात तर ते मी लावलेले असतात, जेणेकरून काम पण होईल आणि माझं जे बघणं आहे ते पण होईल. तर इथे आत्ता मी करते हलवा. आता सीझन आहे छानपैकी गाजरांचा, तर याच गाजरांचा हलवा छान होतो. साधारण अर्धा किलो गाजरं होती, त्याच्यात मी अर्धा बीट किसून घेतलंय. बीट तसंही रंगासाठी पण आणि माझ्याकडे लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी पौष्टिक म्हणून पण बीटाचा वापर मी खूप करते. जवळजवळ आठवड्याला एक अर्धा किलो बीट माझ्याकडे येतंच आणि न जाणतेपणी हे मुलांच्या पोटात सुद्धा जातं. असं बीटाच्या जर काप करून दिले तर मुलं खायला नाही मागत, पण मग पदार्थांमधनं की मिक्स व्हेज आहेत, हलवा, त्याच्यानंतर पावभाजी, खूप अशा भाज्या आहेत ज्याच्यामध्ये मी बीट घालते आणि नकळतपणे ते त्यांच्या पोटात जातं, लक्षात पण येत नाही. आणि रंगासाठी पण होतं, शिवाय तुम्हाला जो बॅडगी मिरची पावडर आहे ती पण कमी लागते. तर इथे मी साधारण ते गाजर हलवा पटपट जो आपण करतो तो करतीये आणि मी मोस्टली अशाच पद्धतीने करते. तर इथे किसलेलं गाजर मी तुपावर छानपैकी परतून घेतलं आणि त्याच्यात एक 2 वाट्या, 2-2.5 वाट्या असतील दूध घातलं. गरम दूध आहे हे, साई सकट असलेलं.
आणि ते छानपैकी एक 10 मिनटं उकळून घ्यायचं. उकळलं की हलवा पूर्ण तो शिजतो, म्हणजे पूर्ण बोट चेपा झाला की त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या जर हे असेल तर अंदाजानेच मी साखर घालते. साधारण 1.5 वाटी एक साखर लागते मला. आणि गोड हलवाच आमच्याकडे जास्त करून खाल्ला जातो. आणि आपल्याकडे जे काय ड्रायफ्रूटचे काप असतील ते घाला, त्याच्यानंतर जायफळ वेलची पूड घाला. माझ्याकडे वेलची पूड नव्हती, मी जायफळचीच पूड घातली आहे, पण खूप छान असा सुगंध त्याला जाणवला होता. वेलचीचा एक फ्लेवर वेगळा येतो, जायफळचा वेगळा येतो, तुम्ही ट्राय करून बघा. आणि इथे पूर्ण कुटून घालते मी, जेणेकरून मुलांच्या तोंडात पण येणार नाही आणि ते पोटात पण जाईल. मी कुठलाही पदार्थ करताना किंवा त्याला थोडं कस्टमाइज करते आपल्या घराप्रमाणे, की मुलं कशी खाऊ शकतील किंवा ते कसं आवडीने खाऊ शकतील ह्याचा मी विचार करते. सगळं त्यांच्या पोटात जायला हवं. आणि हा माझा हलवा रेडी झाला आहे. एक खूप झटपट होणारा हलवा आहे हा, पण किसायला वेळ लागतो तो लागतो मात्र. आणि इथे साधारण एक 20 मिनिटात माझा हा हलवा रेडी झाला आहे. मी कुकरमध्ये कधीच करत नाही, अशा पद्धतीनेच करते. आणि हलव्यासोबत आज केली होती पावभाजी. ॲक्च्युली वरण भात थोडासा होता माझ्याकडे, पण मग तो थोडा थोडा सगळ्यांनी वाटून घेतला आणि झटपट होणारी पावभाजी मी इथं केली आहे. आणि इथे आमची गंमत गंमत चालू आहे. हा आमचा बोकू, त्याला खरं तर आम्ही काही नाव ठेवलंच नाही, कारण खूप मोठा झाल्यावर हा इथे आलेला आहे, कोणाचा तरी पाळलेला बोका आहे. आणि सध्या याच भागात फिरत असतो, बऱ्यापैकी आमच्या घरात झोपतो, येतो, खेळतो, जेवतो आणि त्याचा मनमर्जी मालक येतो. आपला काहीही त्याच्यावर जोर चालत नाही आणि आपलं तो ऐकत सुद्धा नाही. वयाने मोठा आहे, सेमी पर्शियन जातीचा आहे. तर अशा प्रकारे त्याने आम्हाला अडॉप्ट केल्यासारखं आपण म्हणू शकतो. पण आमचं छानपैकी ऐकतो, बोलतो आमच्याशी आणि बरं वाटतं. माझ्याकडे नेहमी बऱ्या एक एक ना एक मांजर कायम असतं. एक आपल्यालाही एकटं वाटत नाही आणि सोबत कोणतरी आहे हा फील येतो. बरं, ते काही घरात घाण करत नाही, फक्त खाण्यापुरतं झोपण्यापुरतं येतं, रात्रीचं बाहेरच असतं. अशी आमची गंमत गंमत चालते.
<laughs>
आता आपण दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ बघतोय, हा सकाळचा, कारण कालचा दिवस झाला, जेवण वगैरे पावभाजी थोडक्यात पण छान झाली होती. आणि आता आम्ही सहकुटुंब निघालोय फिरायला, म्हणजेच लॉंग ड्राईव्हला.
हे बघ.
तर आम्ही कधी कधी असं निघतो काहीही कारण नसताना, काही काम नाही आणि काही विकत पण घ्यायचं नाही, काही शॉपिंग नाही, फक्त भटकायचं आहे आणि ते बरं वाटतं. सहकुटुंब सहपरिवार ज्याला म्हणतो, छोटासाच आमचा आहे जो काय आहे तो, असं लॉंग रूटला कुठेतरी हायवेला निघायचं. तर टू व्हीलर घेऊन आम्ही निघतो आणि एक मोसम पण छान आहे आज, तुम्ही बघू शकाल, पूर्ण क्लिअर आहे आकाश, कुठेच काही ढग नाही, काही नाही, तर बरं वाटतं. आणि नाश्ता पण बाहेरच करणार आणि मग घरी जाणार आहोत. तर अशा प्रकारे एखादा दिवस आम्ही महिन्यात नक्की काढतो. आणि हे या गोष्टीसाठी काही आपल्याला पैसे लागत नाही, थोडंसं पेट्रोल लागतं, थोडासा वेळ लागतो, पण गप्पा टप्पा मारत हळूहळू हळू अगदी निघायचं, कुठेही काही घाई नाही आहे. नवीन रूट्स, नवीन भाग आम्ही एक्सप्लोअर करतो. तर सध्या हा नवीन भाग आहे पुण्यातला चांदणी चौक, the famous Chandni Chowk, जो भुलभुलैया म्हणूनही ओळखला जातो. आम्हालाही बऱ्यापैकी कन्फ्युजन झालं, कारण बऱ्याच दिवसांनी आम्ही इथं आलो होतो. ज्याला सवय आहे त्याला नाही कन्फ्युजन होत. तर सोय चांगली केली आहे, नवीन पूल बांधलाय, जुना पूल पाडलाय आणि दोन्ही बाजूला पेंटिंग खूप छान केली आहे. आम्ही मोस्टली आधीला पेंटिंग दाखवायला हे घेऊन आलो आहे, कारण आसपास वारकरी आणि ऋषीमुनी ह्यांचे सुंदर सुंदर पेंटिंग आहेत, प्राणी आहेत, काही थीम अशा ठरवून ते पेंटिंग्स केलेले आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर दोन्ही बाजूला सुंदर सुंदर चित्र काढलेली आहेत की बघून थांबावंसं वाटतं. पण आपण हायवेवर आहोत, त्यामुळे थांबता येत नाही. थोडं गाडी स्लो करून मी शूटिंग करायचा प्रयत्न केलाय. हा आपण टुवर्ड्स चाललोय NDA रोडला. NDA, त्याच्यानंतर बावधन, बाणेर हा या पट्ट्यात हा रोड जातो. तर आम्ही पूर्ण तिथपर्यंत न जाता थोडा रस्ता जाऊन मग आम्ही रिटर्न येणार आहोत. तर तिथं पेंटिंग बघा किती सुंदर केल्यात, या ढोलकी वाजवतायत, वाजंत्री आहेत, त्याच्यानंतर वारकरी आहेत, पालखी चालली आहे, गणपती, गणेशोत्सव, तर पुण्यातले स्पेशल ज्या काही वास्तू आहेत त्याचं सगळं आहे.
आज आपल्याकडे खूपसे fish आणलेत. दोन बॅग भरून fish आहेत, त्यात आपण काढूयात, बघूयात काय काय आणलंय. हे घे.
हां, केवढं मोठं आहे. थांब, त्याच्यातच ठेव. ही माझ्या आईची वेळी आहे आणि त्याला जवळजवळ 40 वर्ष या वेळीला झाली आहे. हे जे पातं आहे ते खूप जुनं आहे, त्याहीपेक्षा जुनं आहे. ते नंतर आम्ही सागवान लाकडाला लावून पूर्ण घेतलं आहे. fish कटिंगसाठी ही स्पेशली मी वेळी घेते, त्याच्याशिवाय fish कटिंग होत नाही, म्हणजे माझी तरी किमान. तर आता याच्यावर मी ते कटिंग करून घेते. घरी यासाठी आणते की बेसिकली मांजरांनासुद्धा खायला मिळतं आणि आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घेता येतं.
तर इथे मी बोंबील स्वच्छ करायला घेतलेत पहिले. बोंबील हा तसा स्वच्छ मासा असतो आणि खूप पौष्टिक पण असतो, प्रकृतीला थंड असतो. तर त्याचं शेपटी आणि डोकं काढून घ्यायचं. डोकं काढताना जरा काळजीपूर्वक, कारण त्याला काटे असतात. तसे इथे मी मोठे बोंबील होते त्यामुळे दोन भाग करते आणि मधनं त्याला मोकळं करून घेतेय, म्हणजे सपाट करायचं आणि ताटात ठेवणार आहे. तर त्याच्यावर आपण वजन ठेवणार आहोत, म्हणजे आपल्याला कुरकुरीत जे बोंबील खायचे तर ते याच्यापासून बनतात. वजन ठेवल्यावर साधारण 1-2 तासांनी आपल्याला त्यातलं पूर्ण पाणी निघालेलं दिसून येतं आणि मग आपण ते फ्रायला देऊ शकतो. काही ठिकाणी असं म्हणजे पूर्ण फोडून नाही करत, सपाट करून डायरेक्ट अख्खेच्या अख्खेच टाकतात, पण मग ते थोडेसे गिळगिळीत लागतात. तर मला तसे नाही आवडत. आमची आई असे पाट्याखालची बोंबील करायची, तर पाटा तर सध्या नाही आहे, पण आपल्याकडे जे काही वजन असेल घरात तर ते ठेवून आपण हे करू शकतो. आणि ह्या दोन्ही मासे गाबोळी होते, म्हणजे त्याच्यात अंडी होती. तर आता बांगडा पण स्वच्छ करते. बांगडा हा थोडा खरवा बांगडा होता, त्याला थोडेसे खवले होते. तर हे स्वच्छ करण्याची एक ट्रिक असते, उलट्या बाजूने मासा फिरवायचा, म्हणजे त्याचे सगळे खवले निघून जातात आणि त्याचं डोकं काढून पोटातली जी नको तो भाग आहे तो सगळा काढून घ्यायचा आणि त्याचे 2 किंवा 3 तुकडे करा. जर नुसतंच फ्राय करायचं असेल तर अख्खा ठेवला तरी चालतो, फक्त त्याला चिरे द्यायचे. अशा प्रकारे ही ट्रिक मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे, तर तीच तशीच मी वापरते.
विळी आईचीच आहे आणि तिच्याच आठवणी या निमित्ताने येतात. आम्ही konkani आहोत माहेरून, तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला येतात. आणि आमच्या घरी हे घरीच काम केलं जायचं पूर्वी, बाहेरून कापून नाही आणायचो आम्ही, घरातनंच हे आम्ही आणून कट करायचो. तर त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी घरातनंच मिळालेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे मी आता पुढे सुद्धा ह्या गोष्टी चालू ठेवतीये. माझ्या मुलाला खूप आवडतात fish. तर मनू पण खातो, आरू पण खातो. आरू मोस्टली बोंबील खातो आणि मनू बांगडे खातो. तर सुरमई सगळेच खातात, पण सुरमई एवढी आणून खपत नाही, सगळे ॲट अ टाईम जेवायला नसतात त्यामुळे. तर त्याला मी मीठ, हळद आणि लिंबू लावून ठेवतेय. तर थोड्या वेळाने ते सगळं छानपैकी मुरेल आणि मग आपण ते करायला घेऊ. तर ह्याची डिटेल रेसिपी अशी लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ज्यांना कोणाला ही रेसिपी करायची त्यांनी नक्की ट्राय करा. असे fish तुम्ही बाजारातनं सुद्धा कट करून आणू शकता. आमच्या इथे जो मॉल आहे तिथे कटिंगला 20 रुपये एक्स्ट्रा घेतात आणि ते करण्यापेक्षा पटकन आपण fish घेऊन घरी आलो तर वेळ पण वाचतो आणि जे काही डोके राहतील किंवा नको तो भाग राहील तो मांजरांना सुद्धा खायला देता येतो. तर म्हणून मी हे घरी आणून क्लीन करत असते. तर आता माझं पूर्ण हे cleaning झालं आहे, त्याला मॅरिनेशन पण झालं आहे. मी आता झाकून ठेवते साधारण 1-2 तास. इतक्यात काही मी स्वयंपाकाला लागणार नाही आहे, कारण बाकीची पण खूप कामं आहेत. हे सगळं बाजूला करून, ओटा स्वच्छ करून मला भांडी भरपूर लावायची राहिली तर ती लावून घेणार. आणखीन सकाळपासून मी बाहेर असल्यामुळे सकाळची जी काही थोडीफार कामं असतात तर ती पण राहिली तर ती पण करून घेईन. आणि मनूला आता क्लासला सोडायचं आहे, तर त्याची पण तयारी चालू आहे. आणि हातोहात जर कामं उरकली ना तर बराच वेळ आपला वाचतो. पुढच्या कामाला मला किचनमध्ये जास्त वेळ घालवणं खरंच नाही आवडत. जितक्या फास्ट आपण किचनमधनं बाहेर पडू तेवढा आपल्याला मी टाईम घालवता येतो. शिवाय माझा जो उद्योग चालतो, बिझनेससाठी मी जे काही काम करते किंवा जॉबसाठी जे काम करते त्यासाठी मला वेळ मिळतो. म्हणून मी कमीत कमी वेळ किचनमध्ये घालवते, पण पौष्टिक आणि ताजं अन्न खाण्यावर माझा भर असतो.
तर आता इथे ती भांडी 2 टब राहिली होती माझी लावायची, ती मी लावून घेते. आणि आज थोडंसं लेटच उठले, कारण मनूला शाळेला सुट्टी होती म्हणून फार काही लवकर उठले नाही मी. ही जी सकाळची कामं आहेत ती सगळी हळूहळू हळू पुढे होत आहेत. आणि यानंतर मी बाहेर पण जाणार आहे, तर बघूयात कशी कशी कामं कंप्लीट होतात ती. जसं दुपार व्हायला लागते तसं कामाचा खरंच कंटाळा यायला लागतो. घरातल्या कामात जास्त इन्व्हॉल्व न होता मग आपला जो वर्किंग टाईम आहे तो मी चालू करते. अशा प्रकारे सगळी भांडी लावून टाकते. आणि हे तुम्हाला ट्रॉलीज आणि ह्या थोड्या तुम्हाला ओल्ड वाटत असतील, कारण हे ओल्डच आहेत, 20 वर्ष झालेली आहेत या घराला. आम्ही हल्लीच हे घर घेतलंय, पण घराला बांधून 20 वर्ष झालेली आहेत. तर त्यासाठी थोडाफार जे आहे तसंच ठेवून आम्ही थोडं रंगरंगोटी करून राहायला आलेलो आहोत. फार इथे आम्ही डेव्हलपमेंट करायला नाही गेलेलो. आधीच्या मालकाने जसं यूज केलं होतं त्याचप्रमाणे आम्ही पुढे कंटिन्यू ठेवलेलं आहे ते, कारण मुलंही लहान आहे, जसजशी ती मोठी होतील तसं मग आम्ही ह्या सगळ्यात हळूहळू चेंजेस नंतर करू किंवा रिडेव्हलपमेंटला जायचं सुद्धा चान्सेस आहेत. तर बघू कसं कसं पुढे होतंय ते. आणि इथे मी कुकर लावून घेते, म्हणजे माझी तयारी आवरेपर्यंत कुकर होऊन जाईल. भांडी वगैरे पण काढून घेतली आहेत मी, कढई जी रश्श्यासाठी लागणार आहे. आणि इथे मी थोडी कोकम भिजत टाकली आणि थोडे धणे, त्याच्यानंतर काळी मिरी आणि लाल मिरची असे भिजत टाकले आहेत. ह्याच्यासाठी अजून एक लागेल आपल्याला नारळ आणि 2 कांदे, थोडासा लसूण, बस एवढंच सामान लागतं आपल्याला रश्श्यासाठी. त्याची डिटेल रेसिपी तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल. konkani पद्धतीने केलेली आहे ती मी. आणि इथे नारळ फोडून घेतलाय मी. आमच्याकडे नारळ आम्हीच फोडतो, त्याच्यामुळे आम्हाला सवय झालेली त्याची आता इतकी वर्ष घरात नारळ भरपूर लागतात. आणि आता आम्ही निघालोय क्लासला, तर गाडीवर सोडायचंय. गाडी हळूहळू मी आत्ता चांगली चालवायला लागली, तर बघू जरा, फार लांब जात नाही. माझं वॉकिंग असतं तर त्याच्या इतपतच मी गाडी चालवते, फार लांब जात नाही. जेव्हा मनूला घेऊन जायचंय, उन्हाचा वेळ आहे तेव्हाच मी गाडी काढते, अदरवाईज चालत जाणंच मी प्रेफर करते. जवळच्या जवळ काही गरज लागत नाही इतकी. तर आता आपण निघूयात क्लासला. एलिमेंटरीची एक्झामची प्रिपरेशन करतोय म्हणून, त्यासाठी त्याला पेंटिंगचा क्लास लावलेला आहे. त्याला त्याची आवडसुद्धा आहे.
तर अशा प्रकारे आम्ही निघालोय आणि हा छोटासा व्हिडिओ 2 दिवसाचा मी तुमच्याशी शेअर केला आहे, तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल सख्यांनो तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. माझं साधंसं जे काय रेग्युलर routune आहे, रिअल routune आहे, ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. माझे उद्योग बरेच करत असते मी, शांत बसणं मला आवडत नाही. तर जे काय करते ते शेअर करते, ते तुम्ही गोड म्हणून घ्या आणि काहीही वाटलं, आवडलं असेल तर कमेंट जरूर करा. मी तुमच्या अभिप्रायाची नक्की वाट बघते. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभेच्छा. तुमचे सगळे दिवस छान जाऊ देत. तर श्री स्वामी समर्थ, स्वामी कृपा सगळ्यांवर अशीच राहू देत. धन्यवाद.